आमखेडा ग्रामस्थांनी गाजवली ग्रामसभा. ग्रामपंचायतीने सार्वजनिक भूखंडाचे केले वाटपासह भ्रष्टाचारावर गाजली सभा. आमखेड्यातील ग्रामपंचायतीची दिनांक 26 जानेवारी घेण्यात आलेली कोरम अभावी तहकूब झालेली ग्रामसभा शुक्रवारी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात घेण्यात आलेली होती. ही ग्रामसभेत सरपंच व ग्रामसेवकांनी संगनमत करीत सार्वजनिक जागेचे भूखंडाचे श्रीखंड केल्यावरून तसेच आर्थिक घोटाळा केल्याप्रकरणी आमखेडा येथील विठ्ठल मंदिरात परिसरात घेण्यात आलेल्या सभेत सर्वप्रथम शासनाच्या कृषी विभागातर्फे समाविष्ट करण्यात आलेला आमखेडा गावासाठी पोखरा समिती गठीत करण्यासाठी कृषी सहाय्यक विश्वजित तायडे व ग्रामसेवक अधिकारी सत्यनारायण पुल्लेवाड यांनी प्रस्ताव सादर केला. त्यानुसार पोखार योजनेच्या लाभासाठी समिती गठीत करण्यात आली. ग्रामपंचायतीने सार्वजनिक शौचालयाच्या नावावर शौचालय न बांधताच परस्पर 14व्या वित्त आयोगाच्या निधीची उचल करून 2 लक्ष रुपये काढून आर्थिक घोटाळा केल्यावरून विद्यमान सरपंच व ग्रामस्थांमध्ये गोंधळाचे तणाव पूर्ण स्थिती निर्माण झालेली होती. शेवटी शासनाच्या रमाई शबरी प्रधानमंत्री घरकुल योजनेसाठी तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत गाय गोठा, विहीर, फळबाग व वृक्ष लागवड या योजनेसाठी ग्रामस्थातून मागणी नोंदवण्यात आलेली आहे. असताना अंधारात ठेवून ग्रामसभा न घेताच करण्यात आलेला तो ठराव रद्द करण्याचा ठराव आजच्या सभेत आवाजावी मतांनी मंजूर करण्यात आला.